ही जी घुसमट उद्धव ठाकरेंची तुम्ही म्हणाला ती त्यांनी ओढवून घेतलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या मतदाराचा DNA हा आता शिवसेनेचा DNA राहिलेला नाही, तो शिफ्ट झालाय. आणि हा मुख्यतः मुस्लिम मतं, दलित मतं ही काँग्रेसकडनं उद्धव ठाकरेंकडे आल्यामुळे शिवसेनेला काहीतरी बळ मिळालंय. ती मतं बरोबर विधानसभेत भाजपने, महायुतीच्या नेत्यांनी सफाईने बाजूला केली आणि uddhav thackeray एकदम खाली आले. आपण आता 20 जागा म्हणतो पण त्यातल्या 10 जागा मनसेमुळे आलेली आहेत, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
हो हो. निवडणुकांचे निकाल लागल्यापासून जेव्हा कळलेलं आहे की शिवसेनेला 14-15 आमदार मिळालेले आहेत, तेव्हापासून सातत्याने असं बोललं जाते की आता उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतनं बाहेर पडावं.
हो हो हो
आणि तुम्ही तो मुद्दा सांगितला की जसं अजित पवारांना स्वातंत्र्य आहे महायुतीमध्ये की त्यांची जी धर्म शाहू फुले आंबेडकरांचा अजेंडा ते चालवतात पुढं आणि त्याला ते स्टिक टू आहेत, तसं स्वातंत्र्य उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत मिळत नाहीये.
हो बरोबर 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 आहे.
उद्धव ठाकरेंची कुठेतरी घुसमट होते आणि हे नॅरेटिव्ह एकीकडे येत असताना ह्याचं टार्गेट जे आहे ते मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, कारण की तिथेही काँग्रेस आणि शिवसेना हे दोन प्रबळ पक्ष आहेत.
महानगरपालिका. हो हो.
त्यामुळे कुठेतरी ह्याच्या मागं ही सगळी परत एकदा तोच प्रश्न येतो की हे सगळे महाविकास आघाडी फुटण्याच्या वाटेवर आहे याची लक्षणं आहे ती सगळी.
नाही, लक्षणं त्या दृष्टीने म्हणजे त्यांच्यात वादावादी आहे असं दिसतंच आहे. म्हणून मी म्हटलं की ही जी घुसमट उद्धव ठाकरेंची तुम्ही म्हणाला ती त्यांनी ओढवून घेतलेली आहे. याबद्दलची स्पष्टता खूप आधीपासूनच त्यांनी ठेवायला हवी होती. ते काय म्हणायला लागले, माझं हिंदुत्व वेगळं आहे आणि व्यापक आहे. पण ते व्यापक हिंदुत्व काय आहे आणि कसं आहे? ते व्यापक हिंदुत्व म्हणजे आपल्याला फक्त काँग्रेसचं विचारधारेचं री ओढणार आहे का, असा समज लोकसभा निवडणुकीनंतर झाला. कारण लोकसभा निवडणुकीने एक स्पष्ट केलं किंवा त्याच्यानंतर जो CSDSचा सर्व्हे झाला त्याच्यात स्पष्ट झालं की उद्धव ठाकरेंच्या मतदाराचा DNA हा आता शिवसेनेचा DNA राहिलेला नाही, तो शिफ्ट झाला आहे. आणि हा मुख्यतः मुस्लिम मतं, दलित मतं ही काँग्रेसकडनं उद्धव ठाकरेंकडे आल्यामुळे शिवसेनेला काहीतरी बळ मिळालंय. ती मतं बरोबर विधानसभेत भाजपने सफाईने त्यांच्या भाजप म्हणजे युतीने, महायुतीच्या नेत्यांनी सफाईने बाजूला केली आणि uddhav thackeray एकदम खाली आले. आपण आता 20 जागा म्हणतो पण त्यातल्या 10 जागा मनसेमुळे आलेली आहेत, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
हो हो.
त्यामुळे 10 जागावरच ते आलेले. हे का झालंय तर तो जो कोर आयडिओलॉजी होती, जी एक शिवसेनाचं जे चित्र मी लहानपणापासून बघत होतो आणि जे शिवसैनिक बघत होते, त्याच्यापासनं तुम्ही जर का स्वतःला बदल करत असाल तर ते समाजाला म्हणजे तुमच्या मतदाराला पटणं, रुजणं हे फार कठीण असतं. मला वाटतं आत्ता उद्धव ठाकरेंची स्थिती ही अडवाणी वाजपेयींची जी 84मध्ये झाली, 80मध्ये झाली तसं झालेलं आहे की जनता पक्षातनं बाहेर आल्यावर जनसंघ त्यांनी विसर्जित केला होता, त्यामुळे नवा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आला आणि त्याला गांधीवादी समाजवाद असं एक नवं घोंगडं त्यांनी पांघरलं आणि त्यांना वाटलं की सगळ्या भारतात आत्ता जे एकूण नेहरूंपासून आलेलं नॅरेटिव्ह आहे त्या नॅरेटिव्हवरच आपण गेलं पाहिजे. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, अडवाणींचं असं स्टेटमेंट आहे की आयडिओलॉजीवर एखाद्या लहान राज्याचं फक्त सत्ता मिळवता येते, देशाची सत्ता चालवता येत नाही.
असं त्यांनी उघड म्हटलं होतं आणि ते पूर्णपणे चुकीचं ठरलं. मोदींनी 14मध्ये दाखवून दिलं आणि सातत्याने आता दाखवत आहेत. त्यामुळे ती जी त्यांची तेव्हा घुसमट, मग ते सगळं त्यांना सोडावंच लागलं. म्हणजे बाबा मग राम मंदिर प्रश्न हाती घ्यायला लागला आणि उघड गांधीवाद सगळा आता कोणाच्या बोलण्यातही तो गांधीवादी समाजवाद शब्द येत नाही. उद्धव ठाकरेंनी ते शब्द नसले तरी त्या पद्धतीची झूल पांघरली महाविकास आघाडीत जाऊन आणि त्यांना असं वाटलं त्यांचं नेतृत्व आपल्याकडे येईल आणि मग आपण पुन्हा सत्तेवर येऊ आणि पुन्हा सत्तेवर आलो की या पद्धतीने शिवसेनेचं पुन्हा बांधणी करू. ते झालं नाही आणि बरोबर त्यांच्या विरुद्ध एकनाथ शिंदेनी मात्र ती आयडिओलॉजी अजिबात सोडली नाही, उलट ती स्ट्रॉंग केली. त्याच्याबद्दल म्हणजे तो वेगळा विषय आहे. त्यामुळे ती जी अडचण उद्धव ठाकरेंची झालेली आहे विचारधारेची, आता विचारधारेला त्यांना उत्तर त्यांनाच शोधायला लागेल किंवा त्यांच्या भोवतीच्या मंडळींना शोधायला लागेल. आत्ता तरी त्यांच्या भोवतीचे कोणी मला या लेवलचे दिसत नाही, कारण बाळासाहेबांकडे नाही म्हटलं तरी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा होता मोठा, त्याला बाळासाहेबांनी तीक्ष्ण त्यांच्या राजकीय याची जोड दिली आणि त्यांनी शिवसेनेचा चेहरा कधी बदलू दिला नाही. त्यांनी बरोबर अनेकदा म्हणजे तडजोडी केल्या, काँग्रेसबरोबर तर खूपदा तडजोडी केल्या. तुमच्यापैकी तुमच्या पिढीला माहीत असेल की नाही माहीत नाही, पण शिवसेना ही काँग्रेस सेना, वसंत सेना आहे असं तेव्हा म्हटलं जात होतं, उघडपणे लिहून येत होतं त्याच्यावर.
हो हो.
सोबतकार गवा बेरेनी तर एवढी टीका केली होती, त्याबद्दल त्यांना मारहाण झाली होती शिवसेनेकडनं, म्हणजे आयडिओलॉजिकल टीका. बाकीच्यांनी केली ती वेगळी टीका होती, यांची आयडिओलॉजिकल टीका होती. तर पण त्यांनी बाळासाहेबांनी तो हिंदुत्वाचा हा धागा ठसठशीत राहील हे कायम पाहिलं. त्याला जोड मिळाली ती सुप्रीम कोर्टापर्यंत मनोहर जोशींची केस गेली तेव्हा तो हिंदुत्वाचा मुद्दावरनं मतं मागण्यातनं झालं आणि ती केस जिंकल्यावर बाळासाहेबांना मतदानाचा हक्क काढून घेतला गेला, पण त्यामुळे उलटं बाळासाहेबांचं हिंदुत्व जास्त ठसलं. नेमका तो जो गाभा होता शिवसेनेचा, एक मराठी अस्मिता अधिक असा आक्रमक क्षत्रियत्व दाखवणारं हिंदुत्व, हा जो म्हणजे ते वारकरी हिंदुत्व नव्हतं, ते क्षत्रियत्व दाखवणारं हिंदुत्व होतं. तो धागा नेमका यांनी घालवला उद्धव ठाकरेंनी. आणि आता महाविकास आघाडीत असं होत आहे की तो धागा पकडायचा तर तो काँग्रेसला चालेल का, कारण काँग्रेसला अन्य राज्यांमध्ये लक्ष ठेवायचं आहे. आणि काँग्रेसचीच मुळात आयडिओलॉजी पण खूप म्हणजे 2004 नंतर बिनसलेली आहे. म्हणजे आर्थिक उदारीकरण आल्यानंतर एक आर्थिक उदारीकरणावर तुम्ही आर्थिक विषयांवर जगात कुठेही निवडणुका जिंकणं फार कठीण असतं, त्याच्यासाठी समाज फार प्रगल्भ व्हावा लागतो आणि ते फारच, आणि छोटा देश असेल तरच ते शक्य होतं. बाकी अमेरिकेपासून सगळीकडे इमोशन याच्यावरच निवडणूक जाते.
राव आणि मनमोहन सिंगांनी ते आर्थिक झेप मोठी घेतली, त्याचा प्रचंड फायदा भारताला झाला. म्हणजे माझ्या मते तर फार मोठा, मी पुस्तकात लिहिलं आहे त्याच्यावर की कसं नरसिंहरावांचं मोठं योगदान काय होतं ते, पण त्याला भावनेची जोड नसल्यामुळे इमोशनल कंटेंट नव्हता. आणि आर्थिक उदारीकरणानंतर काँग्रेसने जे स्वतःला आयडिओलॉजिकली रिइन्व्हेंट करायला हवं होतं, त्यांचे जे काही समर्थक आहेत, जे काही पत्रकार आहेत, त्यांनी ते त्याच्यावर काम करायला हवं होतं की ज्या पद्धतीचं एक आयडिओलॉजी नेहरू काळापासून, स्वातंत्र्यपूर्व काळापासून इंदिरा गांधी, राजीव गांधीपर्यंत चालत आली होती, आर्थिक उदारीकरणानंतर त्याला जो वेगळा एक पैलू किंवा डायमेन्शन द्यायला हवं होतं ते दिलं गेलं नाही. आणि ती कपॅसिटी सोनिया गांधी आणि राहुल गांधींची नाही, हे कायम दिसतंय. त्यामुळे त्यांच्याकडे म्हणजे काँग्रेसकडे आयडिओलॉजीचा प्रश्न आहे, शिवसेनेकडे आहे, आणि शरद पवारांची एकच आयडिओलॉजी कायम राहिली आहे, सत्तेच्या बरोबर राहायचं.
शिवसेनेकडे
त्यांच्या अनेक आपण कौतुक करत असलो तरी त्यांचा धागा कायम आहे की म्हणून ते वाजपेयींच्या काळातही कॅबिनेट दर्जा दिलेला होता, ते सरकारच्या बरोबर राहिलेले आहेत आणि त्यातून आपलंही वेगवेगळी स्थानं पक्की करायची. त्यामुळे आता सत्ता नसताना लोकांना जवळ कसं ठेवायचं, कारण आता 5 वर्ष तरी काही संधी नाही आहे. हा मुद्दा जो आहे म्हणजे त्यांना जेव्हा 99मध्ये महाराष्ट्रात सरकार आलं, म्हणजे 95 ते 99मध्ये युतीचं सरकार इकडनं गेलं, पण केंद्रात भाजपचं सरकार आलं, त्या काळात सुद्धा शरद पवारांनी वाजपेयींबरोबर जुळवून घेऊन स्वतःला कॅबिनेट दर्जा घेऊन आपलं तिकडलं स्थान कायम ठेवलं. आता तसं कुठेच शक्य नाही ना, आता त्यांना केंद्रात शक्य आहे ना राज्यात शक्य आहे, कारण त्यांचं हे तत्वज्ञान आचरणात आणणारी व्यक्ती आता राष्ट्रवादीच्या प्रमुखपदी आहे अजितदादांसारखी, जी डिलिव्हरी, आणि ते तर कायम सांगतायत की सरकारबरोबर राहण्यातच फायदा आहे. त्यामुळे या तिन्ही पक्षांना काहीतरी रिइन्व्हेंट करायला हवं आहे आणि ती प्रोसेस चालू झाली असेल ते काहीतरी तो धागा किंवा तो मुद्दा मिळेपर्यंत लोकांसमोर राहावं म्हणून मग EVM, मार्कडवाडी असे अनेक प्रश्न काढून कुठून तरी समोर ठेवायचा आहे.
समोर येत आहेत.